हाथरस भोले बाबा का चमत्कार म्हणजे ज्या भोले बाबाच्या भोंदूगिरीला उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आसपासची जी काही राज्य आहेत अक्षरशः वेड लावलं ह्या भोले बाबांनी. 80,000 लोकांची सत्संगला परवानगी होती, पण भोले बाबाच्या सत्संगाला अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड ही जी धर्माच्या नावावर राजकारण करणारे राजकीय गिधाड आहेत ना, त्यांची दुकानदारी चालवण्याचं काम हा भोले बाबा करतो. आणि जिथं 80,000 लोकांची परवानगी संबंधित स्थानिक पोलीस स्टेशनने दिली, तिथं साधारणतः 2.5 लाख लोक जमा झाली. सगळी भोळी बाबडी जनता, सगळी गोरगरीब जनता. आणि तो भोले बाबा जो पोलीस कर्मचारी होता तिथं त्यांनी VRS घेतली, रिटायरमेंट घेतली आणि त्यांनी नाव बदलून चमत्कारी भोले बाबा म्हणून त्याने त्या ठिकाणी दुकान सुरू केलं. कुठे आहेत हिंदू धर्मरक्षक? हिंदूंचं राज्य आहे ना युपी मध्ये, हिंदूंचं राज्य आहे ना देशामध्ये, का सगळे हिंदू धर्मरक्षक झोपले का? भोले बाबाच्या त्या सत्संगमध्ये 121 लोक मरण पावले, मेले, चिरडून मेले, लहान लहान मुलं मेली, लहान लहान मुली मेल्या, महिला मेल्या, चिरडून मेल्या आणि माणसं सुद्धा चिरडून मेली. आणि ज्यावेळेस चेंगरा चेंगरी झाली आणि ते सगळे पोलीस किंवा तिथली लोक ज्यावेळेस दवाखान्यात घेऊन गेली, त्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्याला विचारा की ज्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिथं किती डॉक्टर होते? एक डॉक्टर आणि 121 मुर्दे. त्याची ट्रीटमेंट सुद्धा करू शकले नाहीत. अर्थात म्हणजे पुढचा कार्यक्रम पोस्टमार्टम किंवा जे जखमी आहेत त्यांना उपचार करण्याची यंत्रणा सुद्धा त्या उत्तर प्रदेशच्या हाथरसच्या संबंधित हॉस्पिटलकडे नव्हती. इतका भोंगळ कारभार आहे उत्तर प्रदेशमध्ये. जे जे स्वतःला धर्मरक्षक महाराष्ट्रातले म्हणतात ना, आता कुठल्या बिळात जाऊन लपले साले, सगळे बेगडी आहेत. मी का असं म्हणतोय, माणसं मेल्यानंतर ह्यांना धर्म नाही आठवत. धर्म खतरेमध्ये कधी म्हणतात? ज्यावेळेस काँग्रेस काहीतरी करेल, ज्यावेळेस राष्ट्रवादी काहीतरी करेल किंवा उद्धव ठाकरे काय भूमिका घेतील, त्यावेळेस ह्यांचा हिंदू धर्म, हिंदुत्व असं उकळ्या मारतं, असं उकळ्या मारतं. आणि साहेब आता भोले बाबा का चमत्कार किधर गया? भोले बाबाने वाट लावली. लक्षात घ्या, भोले बाबाच्या त्या सत्संगमध्ये जी काही चेंगरा चेंगरी झाली तशी चेंगरा चेंगरी महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण समारंभाच्या वेळेस मुंबईमध्ये खारघरमध्ये झाली होती, ज्यावेळेस आप्पा धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता. दोन्ही कनेक्शन एक आहेत. काय झालं? तिथं सुद्धा चौकशी समिती नेमली. माननीय मुख्यमंत्री आणि सरकारला माहित होतं, चौकशी समिती नेमली की वेळ काढूपणा मिळतो आणि सगळ्या प्रकरणावर त्या ठिकाणी विरजन घालता येतं. म्हणजे त्यावेळेस सुद्धा 20-22 लोक, 25 लोक मृत दाखवली. खारघरच्या सुद्धा उष्माघाताने भर उन्हात जी माणसं मेली, स्त्री सदस्य आणि जी काय माणसं तडफडून मेली, ते आकडा 20-25चा, तिथं सुद्धा 100-150 लोक मेल्याची अलिखित नोंद आहे, त्याची नोंद नाही. कारण जे मेले ते डायरेक्ट गाडीत घातले आणि गावाला पाठवून दिले. तिथले प्रत्यक्षदर्शी डॉक्टर आणि तिथले लोक सांगत होते, साहेब त्याची तर नोंद पण नाही. म्हणजे जे खारघरमध्ये घडलं त्याच्यापेक्षा किंवा तसंच हाथरसमध्ये काल चेंगराचेंगरीमध्ये ह्या भोले बाबाच्या ह्याच्यामध्ये घडलं. महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे. कर्मकांड, थोतांड ह्या बुवाबाजींनीच आसाराम असेल किंवा राम रहीम असेल, त्याची सगळी पिलावळ असतील किंवा हा भोले बाबा असेल, हे सगळेच एका माळेचे मणी आहेत. मी सहज एक माहिती पाहिली, त्याच्याकडे सेवा देणारे जे सत्संगमध्ये सहभागी असणारे लोक आहेत, कुठल्या ना कुठल्या आजाराने त्रस्त होते, त्यांचं असं म्हणणं आहे की भोले बाबांनी नुसता आशीर्वाद दिला, आमचे सगळे दुःख दर्द त्या ठिकाणी गायब झाले. ही तीच लोक आहेत जी प्लांट केली जातात, ही तीच लोक आहेत जे धर्माच्या नावावर दुकानदारी करतात. का हो मित्रांनो, धर्म तुमचा माझा सगळ्यांचा एक असेल किंवा वेगळा वेगळा असेल, आपण या महाराष्ट्राचे किंवा देशाचे रहिवासी आहोत. या देशामध्ये थोटांड, कर्मकांड किंवा बुवाबाजीमध्ये तुम्हाला अक्षरशः छळलंय, पिळलंय, तुम्हाला शोषण केलंय तुमचं, तरीही तुम्हाला लक्षात येत नाही. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. जे काय सत्य आहे ते स्वीकारायची ताकद, चिकित्सा करायची ताकद तुमच्या माझ्यामध्ये असली पाहिजे. सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानियेले नाही बहुमता, हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. सत्य काय आणि असत्य काय याची चिकित्साच आम्ही करत नाही. आमचं मन काय म्हणतंय, आमचं त्या प्रति मत काय आहे हे इतरांपेक्षा, दुसरे कोणतरी तुम्हाला सांगण्यापेक्षा स्वतःचं मत काय हे आम्ही बनवायला तयार नाही. म्हणून असे मुडदे पडतात, म्हणून अशी शेंगराचेंगरी होती.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्र भूषण पुरस्कार राजभवनाच्या त्या सभागृहामध्ये किंवा कुठेही घेऊ शकले असते, बंदिस्त नाही. त्यांनी त्या धर्माधिकारीच्या आग्रहाखातर मुलाचं लॉन्चिंग करण्यासाठी भविष्यात काहीतरी विधान परिषद मिळेल, काहीतरी मिळालं पाहिजे, माझंही पोरग राजकारणात आलं पाहिजे, किंवा आम्हीच कुटुंबासहित स्त्री सदस्य असल्यामुळं त्यांना तो जाहीर इव्हेंट करायचा होता. आणि इव्हेंट करण्याच्या नादामध्ये त्यावेळेस सुद्धा 20, 25, 50, 100, 150 जी काही लोक आहेत चेंगरून मारली गेली. मला माहित नाही की लोक किती गेलीत, आकडा अंदाजे असू शकतो, तो बाहेर येऊ दिला नाही. परंतु त्या चेंगरा चेंगरीचं समितीनं अजून का रिपोर्ट दिला नाही, आणि दिला असेल तर महाराष्ट्रासमोर त्या ठिकाणी खुला का झाला नाही, आणि त्याच्यावर काय कारवाई केली? ज्यांनी तिथं कार्यक्रम घेतला त्या तुटपुंजा इव्हेंट कंपनीवर काय हे करण्यापेक्षा सरकारवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि धर्माधिकारींवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. आणि तो महाराष्ट्र भूषण जर माणसं मारून दिला गेला असेल तो वापस घेणं गरजेचं होतं, पण घेतला गेलेला नाही. आजही संभाजी ब्रिगेड म्हणते की तो पुरस्कार वापस घेतला पाहिजे. आणि तीच पद्धत त्या भोलेनाथची सुद्धा झाली, भोले बाबाची. अहो अक्षरशः लोक फार वाईट पद्धतीनं तिथं मारली गेली. प्रकार काय होता? सत्संग होता, 80,000 लोकांना परवानगी होती. लोक ही भोळी बाबडी जनता काहीतरी आपल्या आयुष्यात चमत्कार घडेल, आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडेल, आपल्या मुलाबाळांना सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे दिवस पाहता येतील, काहीतरी चांगलं होईल या अपेक्षेने लोक मुलाबाळांसहित गेले. त्या भोले बाबाची गाडी आली, भोले बाबाच्या पायाच्या खालची माती आपल्या मस्तकाला लावण्यासाठी लोक त्यांच्या गाडीजवळ गेले. भोले बाबा काय गाडीतून उतरले नाहीत लवकर, लोक सैरावैरा पळत होती. भरपूर मोठं शेत जमीन सुद्धा त्याच्यामध्ये त्या सत्संगाला अक्वायर केलेली होती. पोलिसांनी सांगितलं होतं की एवढेच लोक जमवायचे. लोक शेवटी लोक असतात, बघ्यांची गर्दी जास्त असते. चमत्कारी बाबा, बाबा फार चमत्कारी आहे, त्यांनी एकदा आशीर्वाद दिला की तुमच्या आयुष्याचं कल्याण झालंच, असा जो संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे हजारो लोक जमली, 2-2.5 लाख लोक जमली. आणि भोले बाबाची गाडी गेल्यानंतर ती माती कपाळाला किंवा अंगाला लावण्याच्या नादामध्ये लोक एकमेकाच्या अंगावर पडली. लोक त्या गाडीचं दर्शन घेत होती, लोक बाबा तर राहिला बाजूलाच, लोक त्याच्या वस्तूचीच आणि इतर गोष्टीच दर्शन घेत होती. आणि मग जी काही चेंगरा चेंगरी झाली, बाबाची गाडी गेली पुढं, बाबा जिवंत आहे, बाबाला काहीच झालेलं नाही, बाबा बाबाला हेही दिसलं नाही. बाबा जर दैवी चमत्कार असेल तर बाबाला लोक मरणार आहेत आपल्या सत्संगमध्ये, आणि समजा लोक मेली असतील तर जिवंत करण्याची सुद्धा ताकद त्या भोले बाबात पाहिजे होती, पण असं काहीच झालं नाही. भोले बाबा जिवंत राहिला, आयोजक जिवंत राहिले, सर्वसामान्य 121 माणसं त्याच हाथरसमध्ये उत्तर प्रदेशाच्या मेली, मारली गेली. तिथल्या युपी सरकारने, योगी सरकारने, भाजप सरकारने उत्तर प्रदेशमधल्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. मला सांगा, तिथले मुख्यमंत्री तर धर्मरक्षक आहेत, ते स्वतः साधूच्या वेशात असतात, मग त्यांनी या सगळ्या प्रकरणाकडे साधू म्हणून बघणार का सरकार शासन म्हणून पाहणार, हा सुद्धा महत्वाचा आहे. अहो, उत्तर प्रदेश इतकं म्हणजे मागास आहे, दुर्गम आहे, तिथं काही सोयी सुविधा नाहीत, तरी उत्तर प्रदेश बदलतंय म्हणून खोट्या जाहिराती दाखवल्या जातात. त्या उत्तर प्रदेशमध्ये हाथरसमध्ये एवढी घटना घडलेली असताना सुद्धा तिथं दवाखान्यात एका डॉक्टरच्या वर डॉक्टर नाही, एक दोन तिथं स्टेपनी त्याच्यात एक कंपाऊंडर किंवा इतर स्टाफ असेल, आणि 121 लोक मारली गेली तिथं, आणि इतर जखमींना तिथं उपचार करायला तिथं माणसांना तिथं संधी नाही. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी घटना काय असू शकते? मग त्या हाथरसचं करायचं काय? हाथरस याच्या अगोदर सुद्धा गाजलं होतं. हाथरस दुर्घटना आणि अन्याय अत्याचार याच्यासाठीच फेमस आहे का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. पण खारघरची घटना आणि हाथरसची घटना ही चेंगरून मारण्याचा कार्यक्रम आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यावेळेसही काही गुन्हा दाखल झाला नाही आणि दोषींवर कारवाई झाली नाही. इथं सुद्धा काही होणार नाही, कारण सगळे भोले बाबाचे भक्त असतील, भोले बाबाला वाचवतील. कुठल्याही हिंदू धर्म रक्षकाला अजिबात वाटणार नाही. आपण माणसं जिवंत ठेवली पाहिजेत. आपण मेलेल्या माणसाच्या त्या भोले बाबाचा निषेध केला पाहिजे. अहो, एक माणूस गेला असता तर हिंदुत्ववादी पेटून उठले असते. लव जिहादला कसे चवताळून उठतात, 100% उठलं पाहिजे. मग इथं तर भोले बाबांनी 121 माणसांचा जीव घेतलाय. आता धर्म संकटात नाही का? आता धर्म बुडाला नाही का? आता हिंदू खतरे में नाही का? याची उत्तर कोण देणार? अंधभक्तांनो, याची उत्तर दिली गेली पाहिजे. लोक विचारतायत, लोकांना प्रश्न पडलाय, लोक तुमच्या प्रश्नाला किंवा आमच्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल किंवा तुमच्या प्रश्नाला तुम्हालाच उत्तर शोधावं लागेल. पण तुम्ही मूग गिळून आता का बसलात? आता का RSS काय बोलत नाही? आता का मोदी काय बोलत नाही? आता का योगी काय बोलत नाही? आता का विश्व हिंदू परिषद काय बोलत नाही? आता का बजरंग दल काय बोलत नाही? आता हाथरसच्या हत्याकांडामध्ये होय माणसं चिरडून मारली तिथं, हाथरसच्या प्रकरणामध्ये हिंदुत्ववादी संघटना गप्प का आहेत? आता हिंदू धर्म अडचणीत नाही का? हिंदू धर्मातल्या लोकांना अशा चुकीच्या पद्धतीने अंधश्रद्धा कर्मकांडाच्या नावाखाली असं चिरडून मारणं किंवा अशा खोट्या बुवाबाजीला पाठिंबा बळ देणं आता ह्या धर्मरक्षकांना चालतं का? ते त्याच्यावर बोलणार आहेत का? का मूग गिळून गप्प बसणार? आणि दुसऱ्यांनी काय केलं की मग मात्र धर्माच्या ऍक्शन मोडवर गाड्या तुमच्या चालणार? याचं उत्तर द्यावं लागेल. याचं उत्तर तुम्हाला तुमच्या मनाला विचारावं लागेल. आणि याचं उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा खारघरमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस जे काही प्रकार झाला होता त्याचं अजूनही महाराष्ट्रासमोर काही आलेलं नाही, ते पण समोर आलं पाहिजे. भावना तीव्र आहेत. आमच्या धर्माची माणसं तिथे गेलीत, त्याचं उत्तर कोण देणार आणि त्याची जबाबदारी कोणावर हे करून त्या भोले बाबाची सगळी दुकानदारी बंद करणार आहात की नाही, होणार की नाही, याचं उत्तर शोधावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. भोले बाबा का चमत्कार. भोले बाबा ने सत्संग लगाया हाथरस में, उत्तर प्रदेश में, और 121 लोगों की जान ले ली. कौन है वो लोग? कुछ महाराष्ट्र पे होंगे, कुछ उत्तर प्रदेश के भी होंगे, कुछ राजस्थान, मध्य प्रदेश, आसपास के राज्य के भी लोग वहां पे जाते हैं. कौन है ये भोले बाबा? ये वही भोले बाबा है जो पहले पुलिस में काम करता था, पुलिस कर्मचारी था, BRS ले ली और झूठा नाम लेके भोले बाबा नाम धारण करके लोगों के ठगने का काम करने लगा. गरीब, पिछड़े, किसान, मजदूर, अनपढ़ गवार लोग इनके भक्त है, पढ़े लिखे भी लोग इनके भक्त है. भोले बाबा ने इस देश के लोगों को चूना लगाया. भोले बाबा को यूपी के उसी हाथरस में 80,000 लोगों की सत्संग के कार्यक्रम को परवानगी दी थी, लेकिन लोग कितने आ गए? 2.5 लाख लोग वहां पे मौजूद थे. भोले बाबा की गाड़ी आ गई. भोले बाबा के दर्शन लेने के लिए बच्चे, बुजुर्ग, औरत, बड़े लोग सब वहां पे एक के ऊपर गिरने लगे और उसमें 121 लोग मर गए। जैसे मर गए, जितना बड़ा हत्याकांड हो गया, उसकी जवाबदारी कौन लेगा? मोदी जी चुप क्यों हैं? योगी जी चुप क्यों हैं? कौन है इसका जिम्मेदार? अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, ये ऐसी बुआबाजी, ये ऐसे हिंदुत्व के नाम पे लोगों को ठगने का काम करती है। और जो गोर गरीब है उनके जीवन में अच्छा उजाला आना चाहिए, कुछ अच्छे दिन आएंगे, इसके लिए ऐसे चमचे जो भोंदूगिरी करने वाले लोग हैं उसके पीछे हमारे लोग भागते हैं। ये भोले बाबा ही है जो आसाराम जैसा है, ये भोले बाबा वही है जो राम रहीम जैसा है, ये भोले बाबा वही है जो लोगों को ठगने का काम करता है। अरे जो सरकारी कर्मचारी था रिजाइन दे दी और धर्म के नाम पे काम करने लगा, और उसमें उसी के सत्संग में अगर 120-25 लोग मर जाते हैं, हमारे हिंदू धर्म रक्षक किधर है? हमारे धर्म के नाम पर दुकान चलाने वाले किधर है? हमारा धर्म ही सर्वश्रेष्ठ है कहने वाले आप चुप क्यों हैं? क्यों कोई नहीं मांग करता कि भोलेनाथ को अरेस्ट करो, भोलेनाथ के ऊपर मुकदमा चलाओ और उसको पहले जेल में डाल दो? हमारे देश की जो सरकार है वही हिंदुत्ववादी है, हमारे यूपी की सरकार है जो हिंदुत्ववादी है, हमारे महाराष्ट्र की भी सरकार हिंदुत्ववादी है। हाथरस में जो मामला हुआ, हाथरस में भोले बाबा के यहाँ पे सत्संग में जो भगदड़ मच गई और लोग मारे गए, उसी तरह उसी के जैसा हमारे मुंबई में जब महाराष्ट्र भूषण पुरस्कार का वितरण था, महाराष्ट्र गवर्नमेंट में जो कार्यक्रम आयोजित किया हुआ था, वहां पे हमारे माननीय मुख्यमंत्री जी ने अप्पा साहेब धर्माधिकारी जो है, श्री सदस्य है, धर्माधिकारी परिवार है, उनको एक ही घर में दूसरा महाराष्ट्र भूषण दे दिया और तीसरा महाराष्ट्र भूषण की तैयारी करने के लिए अप्पा धर्माधिकारी के जो भी कुछ बेटे हैं उनको राजनीति में लाने के लिए या उनका अगर कोई अलग मकसद होगा उसका इवेंट करने के लिए खुले मैदान पे वो कार्यक्रम लिया। वहां भी बहुत बड़ी धूप थी, उष्माघात हो गया और 20-25 बोलते हैं, लेकिन 100-150 से ज्यादा लोग वहां पे भी मर गए थे। लेकिन जो मर गया उसको उठाया, गाड़ी में डाल दिया और उसके गांव को भेज दिया।
सीधा भगवान के पास वो पहुंच गया. बाकी के जो जिंदा थे वो पानी, हवा इधर उधर ढूंढते थे. जो भी कुछ मिला, जो भी कुछ जिंदा रह गए, वापस आ गए. लेकिन आज तक महाराष्ट्र सरकार में उस टाइम जो समिति स्थापन की थी, क्या हुआ उसका? अब तक रिपोर्ट क्यों नहीं आया? 1-1.5 साल हो गए उसी मामले को, लेकिन सब चुप है. तेरी भी चुप और मेरी भी चुप. जो भोले बाबा के सत्संग में हुआ, जो भगदड़ मच गई, आदमी लोग मर गए या इंसान वहां पे कुचला दे गए, सब हिंदू थे. वैसे ही खारघर में जो लोग मर गए वो भी हिंदू थे. लेकिन झूठा इतिहास बताकर, झूठी बातें बताकर लोगों को गुमराह किया जाता है, लोगों को अंधश्रद्धा कर्मकांड में ढकेल दिया जाता है, लोगों को ऐसा गलत तरीके से बात बताई जाती है, लोग सही समझ में लगते हैं. केंद्र सरकार हो या राज्य सरकार हो, दिल्ली सरकार हो अर्थात मोदी सरकार या यूपी की योगी सरकार, जब भोले बाबा के यहां पे इतने लोग मर गए, जब उनकी डेड बॉडी, जो कुछ लोग भगदड़ में किसी का पैर टूट गया, किसी का हाथ टूट गया, किसी का सर फट गया, जब उस हॉस्पिटल में लेके गए, एक भी हॉस्पिटल में डॉक्टर एक के सिवाय दूसरा नहीं था. 121 लोग मर गए. पोस्टमार्टम हो या बाकी का कोई इंतजाम करने के लिए भी वहां कुछ नहीं था. योगी जी, आप तो लोगों को धर्म सिखाते हो, धर्म का पाठ पढ़ाते हो, जो मर गए उनका परिवार का क्या होगा? जो मर गए उसका परिवार अब रास्ते पे आ जाएगा. कोई कोई परिवार तो पूरा ही उसमें मर गया, छोटे छोटे बच्चे मर गए, बच्चियां मर गई, औरत लोग मर गए, उनके किसी का भाई मर गया, किसी का पति मर गया. अब इसके जिम्मेदार कौन है? और मैंने जानकारी हासिल की तो मुझे पता चला यूपी के हाथरस में भोले बाबा के ऊपर गुना दाखिल नहीं हो गया, कंप्लेंट दर्ज नहीं की गई. जिन लोगों ने वो सत्संग आयोजित किया था उस पर मुकदमा चलेगा, उस पर कार्रवाई होगी. सदोष मनुष्यवध का उन पे गुना रजिस्टर हो गया. लेकिन भोले बाबा तो धर्म रक्षक है, धर्म का काम करते हैं, वो तो धर्म के खिलाफ कुछ नहीं करते, तो उनको तो बचाया जाएगा. जैसे इधर अप्पा धर्माधिकारी को बचाया गया, वहां भोले बाबा को बचाएंगे. यही काम है.
अरे मेरे हिंदू धर्म रक्षक भाई और बहनों, आप तो हमारे ही भाई है, अब इस पे आप बातें क्यों नहीं करती? हाथरस में इतना बड़ा भगदड़ मच गया, इतना बड़ा खून खराबा हो गया, हत्या ही हो गई है, क्या है दूसरा? RSS चुप क्यों है? बीजेपी चुप क्यों है? विश्व हिंदू परिषद चुप क्यों है? बजरंग दल चुप क्यों है? वहां के गोरक्षक या जो भी कुछ खुद को हिंदुत्ववादी कहते हैं, सब झूठी बातें करके अपना काम चला लेते हैं, वो चुप क्यों है? क्योंकि योगी साहब को इस्तीफा देना पड़ेगा. ये सरकार का फेल्यूर है. अगर मालूम है कि उस भोले बाबा के सत्संग में लोग आ जाते, क्यों नहीं आएंगे साहब? धर्म के नाम पे ज्यादा दुकान चलने के बाद वो तो प्रोडक्ट बिकेगा ही ना. और वो प्रोडक्ट अगर बिक सकता है, बिक जाता है, तो ऐसा ही मामला सामने आ जाएगा और सब माल अंदर किया जाएगा. और यही असली सच है, यही असलियत है. हमारी मांग और गुजारिश है, हम देखते ही बैठेंगे क्या होगा आगे. योगी इस्तीफा देंगे? 121 लोग मारे गए, उनके परिवार का क्या? उनके बहू बेटियों का क्या? उनके पति और भाई का क्या? जो गए हैं वो तो वापस नहीं आएंगे, लेकिन सरकार का जो फेल्यूर है उस पर बातें कौन करेगा? उस पर बातें की जानी चाहिए. लेकिन जो हाथरस में यूपी में हो गया, वही खारघर में हो गया. यहां पे भी चुप है, वहां पे भी चुप होंगे. यही इनकी हिंदुत्ववादी इंसानियत है, ध्यान में रखो. धन्यवाद.